राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी तालुक्यातील विविध शाळांमध्ये वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. आज सोमवारी राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते आहे. जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या सहकार्यातून पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप करण्यात येणार असून, दरम्यान आज सोमवारी सकाळी राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील 900 विद्यार्थ्यांना वह्या देण्यात आल्या आणि यावेळी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे कारखान्याचे संचालक युवा नेते हर्ष तनपुरे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे, संचालक अशोक उर्हे, साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमॅन शिवाजीराव कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, उद्योजक किशोर पंडित, राहुरी नोटरी क्लबचे अध्यक्ष अविनाश साबरे, प्राचार्य उत्तमराव खळे, पर्यवेक्षक तेलोरे सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दीपक त्रिभुवन यांनी म्हटले, शांती चौक मित्रमंडळाचे नेहमी सामाजिक आणि धार्मिक कार्यात योगदान राहिलेलं आहे. मागच्या वर्षी श्रीरामपूर मतदारसंघातील सर्व शाळांना 1 लाख वह्यांचं वाटप एका महिन्यात करण्यात आलं. याही वर्षी राहुरी तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना वह्यांचं वाटप करण्यात येणार असून जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक निलेश सांबरे आणि उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पूर्णत्वास नेणार आहे. यापुढील काळात आम्ही जनतेच्या सेवेत नेहमीच उपलब्ध राहणार असल्याचं ते म्हणाले आहेत. शाळेचे प्राचार्य उत्तमराव खुळे यांनी या उपक्रमाबद्दल सगळ्यांचे आभार मानून शांती चौक मित्रमंडळ आणि साई आदर्श मल्टीस्टेटचे नेहमीच शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य असल्याचं सांगितलं आहे. यावेळी प्रकाश सोनी, किशोर कोबरने, सुनील विश्वासराव, सुनील संचेती, अजित येवलेसर, नितीन डंबाळे, दादा दादा जाधव, साई त्रिभुवन, प्रवीण पाळंदे आदींसह शांती चौक मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते.
माझे सहकारी आणि शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी ते जवळजवळ 1 लाख वह्यांचं वाटप आपल्या सर्व जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा ज्या ज्या शाळांमध्ये सर्व गोरगरीब मुलं शिकतात अशा मुलांना ते वह्यांचं वाटप करतात. मागच्या वर्षी त्यांनी श्रीरामपूर तालुक्यामधल्या जवळपास सर्व शाळांना वह्यांचं वाटप केलं आणि यावर्षी त्यांनी राहुरी तालुक्यामधल्या जेवढ्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमधल्या मुलांना, जिल्हा परिषद असेल किंवा बाकी इतर संस्थांच्या शाळा असतील, त्यांना साधारण 1 लाख वह्यांचं वाटप त्यांनी केलं.
त्याचप्रमाणे सर्व शाळांमध्ये वर्षभर ज्या ज्या गोष्टींना कमी पडतात किंवा विद्यार्थ्यांना गरज असते ते आणि त्यांच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्स्फूर्तपणे येऊन मदतीचा हात देतात. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांकडनं आणि त्यांच्या पालकांकडनं मी त्यांच्या सर्व सहकार्यांना आभार मानतो. तसेच त्यांचा वाढदिवस येणार आहे, तर जवळपास एक महिना हा सर्व उपक्रम वेगवेगळ्या शाळांमध्ये राबवला जाईल. त्याची सुरुवात आज फॅक्टरी येथील आपल्या शाळेपासून झालेली आहे. मी त्यांना हार्दिक त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच समाजकार्य त्यांच्या हातून घडत राहावं, त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातून घडत राहावं, त्यात दरवर्षी भर पडो एवढीच प्रार्थना करतो.
आज शांती चौकाच्या वतीने जिल्हा परिषद जेवढ्या शाळा आहेत वाढदिवसानिमित्त 1 लाख वह्याचं वाटप खेडोपाडी आजपासून युवा नेते आमचे हर्षदादा तनपुरे, कारखान्याचे संचालक माऊलीदादा कोळशे, संचालक उरेदादा, त्याचप्रमाणे प्राचार्य फुले सर व सर्व शिक्षक आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाला तयारी दाखवली व सर्व विद्यार्थ्यांना आज प्रत्येकी 2-2 वह्याचा वाटप आम्ही आज केलेला आहे. मागच्या वर्षी बी आम्ही श्रीरामपूर मतदारसंघामधल्या सर्व जिल्हा परिषद शाळांसाठी 2-2 वह्याचं वाटप केलं. तर ह्या वर्षी वाढदिवसानिमित्त जेवढ्या खेडोपाडी ताराबादपासून राहुरी तालुक्यातले जेवढ्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या ह्या वर्षी आम्ही राहुरी तालुक्यात प्रत्येकी 2-2 वह्या जिल्हा परिषदच्या मुलांना देणार आहोत. जे जे शाळेच्या अडचणी असतील किंवा गाडगे आश्रम असेल, हे छोट्या मोठ्या शाळांना ग्रामीण भागामध्ये मदत केली पाहिजे असं मंडळाचं काम आहे. मंडळाचे संस्थापक विजयकुमार सेठी, उद्योजक निलेशजी साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपासून एक महिनाभर वह्याचं वाटप आमच्या मंडळाच्या वतीने करणार आहे. मंडळाचे उपाध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य या कार्याला सज्ज झालेले आहेत व आजपासून आम्ही महिनाभरात राहुरी तालुक्यात जेवढे जिल्हा परिषद शाळा आहे त्या प्रत्येक शाळेमध्ये 2-2 वह्याचं मानस आम्ही ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला तनपुरे दादा आज आले, त्यांचे आभार मानतो, सर्व संचालकाचे आभार मानतो व सर्व प्राध्यापक आमचे खोळे सर यांनी जी आमची आज सुंदररित्या नियोजन केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, सर्वांचे आभार मानतो व पत्रकारांनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो व सर्व मंडळाचे सदस्यांचे आभार मानतो व थांबतो. ओम साईराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.